प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवसेना प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. नाशिक प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब निमसे, रामभाऊ जाधव यांच्या प्रचार कार्यालयाचे शनिवारी शिवसेना नेते विजयप्पा करंजकर यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. यावेळी अमोल सूर्यवंशी, शिवाजी भोर, मंगला भास्कर, शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख पूजा धुमाळ, युवासेना महानगर प्रमुख नानू साळवे, भास्कर निमसे, दीपक पवार, दीपक सूर्यवंशी, ॲडव्होकेट भास्कर निमसे, नितीन निमसे, सुरेश निमसे, गोकुळ निमसे, रामदास निमसे, राजेश गोडसे, आकाश परदेशी, नामदेव पोरजे, रवी मोरे, संतोष दंडगव्हाण, निवृत्ती निमसे आदी उपस्थित होते.
राज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, आदरणीय वंदनीय दिघे साहेब यांचे चरणी प्रणाम करतो. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुका आणि आपल्या नाशिक जिल्ह्यातही, नाशिकमध्ये सुद्धा महानगरपालिकेची ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं होती. प्रभाग क्रमांक 2 मध्ये आपण हे दोन उमेदवार, चार उमेदवार उभे केले, चारही शिवसेनेचे उमेदवार आहेत. खरं म्हणजे भाऊसाहेब निमसे आणि आपला रामभाऊ जाधव, अमोल, बऱ्याच घडामोडी होत असतात, परंतु ह्या होत असताना ज्या ज्या काही आपल्या पक्षामध्ये करायला पाहिजे ते आपल्या पक्षामध्येच राहिलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं कविताताई अंडे आहेत, अश्विनीताई बागुल आहेत, हे चारही उमेदवार धनुष्यबाण या निशाणीवर उभे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि आपली असेल, युती आहे, परंतु युती धर्म कोणी पाळला पाहिजे, कसा पाळला पाहिजे, हा एक संशोधनाचा भाग या ठिकाणी आहे.
मी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करेन की हे जे काही उमेदवार आहे, हे उमेदवार तुमच्या आमच्यातले, तळागाळातले, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, मेहनतकऱ्यांचे. तसं जर पाहिलं तर नांदूर मांदूर असेल किंवा आडगाव हा भाग असेल, हा संपूर्ण भाग आणि मधला पट्टा असेल, हा सगळ्या शेतकऱ्यांचा पट्टा आहे. मधल्या भागामध्ये विडी कामगार वस्ती असेल किंवा इतरही कामगार या ठिकाणी एकवटलेले आहेत. हा सगळा कष्टकरी मेहनतकऱ्यांचा भाग आहे आणि ह्या मेहनतकऱ्यांच्या भागामध्ये खऱ्या अर्थाने जे कोणी आपल्याला कामी येऊ शकतात, जे कोणी आपल्या हाकेला धावून येऊ शकतात, जे कोणी आपल्या काचा बंद करून गाड्या न चालवता तुमच्यासाठी केव्हाही काच उघडी करू शकतात, अशा लोकांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. या महाराष्ट्राचा विकास करताना मागच्या 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी काम केलं. ते काम आपण सगळ्यांनी आपल्या डोळ्यांनी, उघड्या डोळ्यांनी पाहिले. त्या 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये एक ना अनेक योजना, अनेक योजना आणल्या, अनेक योजना पुढे केल्या आणि प्रत्येकाच्या हिताच्या योजना होत्या. मग त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण 1500 रुपये, 1500 रुपये काही फार मोठे त्यांनी काही पोट भरत नाही. जुने लोक म्हणायचे दात करून काही पोट भरत नाही अमोल. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ज्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये द्यायचं धारिष्ट्य आजपर्यंत कुठल्याही सरकारने, कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी दाखवलं नव्हतं, ते धाडस आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवलं. त्या 1500 रुपयांनी तुमचं काही होत नाही, आम्हाला माहिती आहे. परंतु एक गोष्ट प्रकर्षाने ध्यानात ठेवली पाहिजे, कष्टकरी कामगार कोण कोण काय काय असतील ह्या लोकांना, आपल्या गोरगरिबांना जाणीव आहे की ज्या वेळेला आमचं मुलगा शाळेमध्ये जातं, शाळेमधून आल्यानंतर त्याची 100 रुपये फी थकती आणि 100 रुपये देण्यासाठी 4 वेळा आईला बापाला विनंती करायला लागते आणि 4 वेळा विनंती केल्यानंतर त्या बापाकडे पैसे नसतात, आई त्याला पैसे देऊ शकत नाही. एकदा, दोनदा, तीनदा शाळेमध्ये शिक्षक हे तकारा लावत असतात आणि शेवटी 2 दिवस ते पोरग घरी बसून राहतं. आई ती मोलमजुरी करल, काय करल, कष्ट करल, इकडून तिकडून कोणाकडून उसने पासने करून 100 रुपये त्याला देईल आणि 2 दिवसानंतर त्याला शाळेत पाठवायचं काम ती आई करायची. त्या आईला त्या मुलाच्या 100 रुपयासाठी वंचित राहावं लागत नाही. हे काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. माझ्या अनेक मायमाऊली असतील, त्या मायमाऊलीला कधी जर ताप आला असेल, कधी कुठला आजार झाला असेल, तर त्या आजाराला सामोरे जाताना की अनेक वेळा 100-200 रुपये मेडिकलचं बिल भरावं लागणारे, 100 रुपये डॉक्टरला द्यावं लागणारे, म्हणून तिने ताप अंगावर काढला असेल, 4-4 दिवस घरात बसून राहिली असेल, तो ताप गेला नाही म्हणून तिने ताप घालवायचा प्रयत्न केला असेल आणि त्याच्यातून तिला दुर्धर आजार निर्माण झाले असतील. ते 100-200 रुपये भरण्याची ताकद त्या माय माऊलीच्या हातामध्ये निर्माण केली ती एकनाथ शिंदेंनी केली. हे काम एकनाथ शिंदेंनी केलं. मी तुम्हाला एक घटना सांगेन. अमोल, पुण्यामध्ये एका मुलीने आत्महत्या केली. तुम्ही सगळ्यांनी ही गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे. पुण्यामध्ये एक माय माऊली होती, मुलगी, दोन मुली होत्या. एकीच एक मोठी.